राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळाकडे सादर, तसेच 50% DA वाढीचा लाभ पुढील महिन्यात. महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढीसह महागाई भत्त्यामध्ये देखील वाढ होणार आहे. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कर्मचाऱ्यांना आश्वासन दिले आहे. सेवानिवृत्तीचे वय वाढणार. सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याबाबत राज्याचे मुख्यमंत्री यांनी यापूर्वीच्या झालेल्या बैठकीमध्ये सकारात्मक आश्वासन दिले होते. तसेच नुकतेच महासंघाची राज्याचे मुख्य सचिव यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांवर चर्चा करण्यात आली. सदर मागणीवर पावसाळी अधिवेशनामध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे. देशामध्ये 25 राज्य सरकार तसेच केंद्र सरकारने निवृत्तीचे वय हे 60 वर्ष करण्यात आलेले आहे. त्याच पार्श्वभूमीवर राज्य कर्मचारी निवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याची मागणी करत असल्याने सदर मागणीवर राज्य शासनाकडून लवकरच सकारात्मक निर्णय घेतला जाऊ शकतो. या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याबाबत राजपत्रित कर्मचाऱ्यांच्या संघटनेला आश्वासित करण्यात आले आहे. निवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याबाबत प्रस्ताव मंत्रिमंडळाकडे सादर. तसेच दिनांक 10 जून 2024 रोजी महासंघाची राज्याचे माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये सेवानिवृत्तीचे वय केंद्र व अन्य 25 राज्यांप्रमाणे 60 वर्ष करण्याची मागणी केली आहे. यावर माननीय मुख्य सचिव बोलताना सांगितले की प्रशासन स्तरावरून याबाबतचा अधिकृत प्रस्ताव मंत्रिमंडळाकडे सादर करण्यात आलेला असून त्यांच्या मान्यतेनंतर यावर त्वरित निर्णय घेण्यात येईल असे नमूद करण्यात आले. महागाई भत्त्यात देखील वाढ. 4% वाढीव महागाई भत्त्याचा लाभ हा राज्यातील कर्मचाऱ्यांना पुढील महिन्यामध्ये प्राप्त होईल. दिनांक 27 जूनपासून राज्याचे पावसाळी अधिवेशनास सुरुवात होत असून या अधिवेशनामध्ये राज्य कर्मचाऱ्यांच्या विविध मागणींचा विचार केला जाणार असून यामध्ये 50% प्रमाणे DA वाढीचा निर्णय निर्गमित केला जाईल. धन्यवाद.
अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, shasan nirnay आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.